खरं तर मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील अनुसूचित जाती जमातीचे नागरिक आक्रमक झालेले आहेत. अ, परवा जो काही प्रकार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये घडला त्याच्या निषेधार्थ आज अ, पालिकेवर जे आहे धडक मोर्चा काढण्यात येतोय. आरपीआयचे आपल्यासोबत शहराध्यक्ष आहेत. अ, खरं तर आपण पाहतोय अ, अण्णा बनसोडे हे अनुसूचित जाती जमातीचे शहरातले एक प्रतिनिधी आहे, विधानसभेचे उपाध्यक्ष आहे. खरं तर परवा दिवशी आयुक्तांनी त्यांचं अ, निवेदन स्वीकारावं अशी मागणी होती सगळ्यांची, मात्र आयुक्त त्या ठिकाणी आले नाही. एक प्रकारे विधानसभा उपाध्यक्षांचा अवमान झालाय. त्या अ, प्रकरणी आपण पाहतोय आपला समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे. काय तुमच्या मागण्या आहेत, काय आजचा मोर्चाचं स्वरूप आहे?
परवा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे टीपी प्लॅन आणि टीपी प्लॅन विरोधात त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन पक्षाच्या वतीने ठेवलं होतं आणि त्या आंदोलनाला महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणजे या विधिमंडळाचं चौथंच पद, घटनात्मक पद, जे संविधानाने जे घटना दिलेले त्या घटनात्मक पदा पदाचे जे पदाचे ते आमचे नेते अण्णासाहेब बनसोडे त्या ठिकाणी आले होते. पण हा मगरूर अधिकारी आयुक्त शेखर सिंग यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी निवेदन त्या ठिकाणी स्वीकारलं नाहीये. मग हा त्याचा मगरूरपणा हा कुठेतरी जातीय द्वेषाच्या भावनेतून या ठिकाणी होत आहे. जर अजितदादा पवार असते, जर तटकरे असते, देवेंद्रजी फडणवीस असते तर हा त्या ठिकाणी आला असता, पण त्यांनी त्या ठिकाणी दाखवला नाही. त्याचा तो जातीयता आम्हाला त्या ठिकाणी दिसतो दिसून येतो. आज तीन चार दिवस झाले पण त्यांनी कसलाही माफीनामा मागितलेला नाही. हा मगरूर अधिकारी आम्ही या ठिकाणी त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून स्वीकारणार नाही. तो जिथे दिसेल त्याला त्या त्याच्या तोंडाला आम्ही त्या ठिकाणी काळं फासणार आहे. आमच्यावर गुन्हे झाले तरी चालेल, कारण की आमचा बौद्ध समाजाची जी अस्मिता, आमच्या बौद्ध समाजाचं जे मन दुखवलेलं आहे, आज आज इतक्या विधिमंडळामध्ये एवढ्या मोठ्या पदावर बौद्ध समाजाचा माणूस त्या ठिकाणी जातो आणि त्याला जी अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी मिळते, ही खरोखरच समाजाला या ठिकाणी खूप खूप दुःख झालेलं आहे. आता मागील गेल्या दोन महिन्यामध्ये चीफ जस्टिस भूषण गवई साहेब यांचा देखील असा अवमान या बांडगुळ अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेला होता. महाराष्ट्राचे सचिव, पोलीस महासंचालक त्यांचा राजशिष्टाचार विसरले आणि त्यांचा पण त्या ठिकाणी अवमान केला. आमचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे वेळोवेळी शहरात येतात तेव्हा चातुर्मातुर एखादा पी आय त्या ठिकाणी प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायला येतो. डीसीबी कुठं असतो, एसीबी कुठं असतो, हे काय कुठं कुठं कुणाच्या बिळात लपलेले असतात का? म्हणून ही जातीयता आणखी त्या ठिकाणी संपलेली नाहीये, पण या जातीयतेला आम्ही मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उत्तर देणार आहोत. आणि या संपूर्ण समाजाच्या वतीने शेखर शिवळ ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी आमची स- सर्व आंबेडकरी समूहाची, आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याची, रिपब्लिकन पक्षाची आमची या ठिकाणी अ, आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत.
खरं तर पक्ष बाजूला ठेवून तुम्ही सगळे अनुसूचित जाती जमातीचे प्रतिनिधी म्हणून अण्णा बनसोडेला समर्थन देण्यासाठी आज या ठिकाणी आलात. परवा तब्बल अ, एक तासभर ते अ, पायऱ्यांवर बसून राहिले तरी आयुक्त त्या ठिकाणी आले नाही. अण्णा बनसोडे स्वतः नाराज झाले. त्यांनी थेट आता अजित अ, पवारांकडे, जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. अ, कशा पद्धतीने पाहताय अ, जे वारंवार अ, आयुक्त शेखर सिंह यांच्या विरोधात मोर्चे निघतात ते?
आयुक्त शेखर शेखर सिंग हा जातीय जातीवादी आणि मानस त्याची जातीय मानसिकतेतून त्यांनी हा प्रकार केलेला आहे. जरी अण्णासाहेब बनसोडे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांना त्याची त्यांची तक्रार केली असेल, पण हा प हे जे पद आहे विधिमंडळाचं चौथं पद आहे आणि सन्माननीय पद आहे, घटनात्मक पद आहे. हा घटनात्मक पदाला त्या ठिकाणी आपण घटनेच्या माध्यमातून I S I P S त्या ठिकाणी काम करत असतो आणि काम करत असताना हा राज राजशिष्टाचार जपणं हा प्रत्येक एक प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम आहे. म्हणून आमचा तो अपमान आम्ही खपवून घेणार नाही आणि इथून पुढे असला पांडगोळ अधिकारी आम्ही या ठिकाणी ठेवणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो.
अ, निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत आरपीआय आठवले गटाचे शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर होते. अ, त्यांनी देखील आयुक्तांना थेट इशारा दिलाय. अ, आपण पाहतोय अ, मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचे प्रतिनिधी हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी थेट आयुक्तांना अ, काळा फासण्याचा इशारा जो आहे तो दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानवता शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.